आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
आश्वी येथे अ, अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित केलं गेलं आहे. खरं तर संगमनेर तालुक्याला प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टिकोनातून पठार भागात अ, असं कार्यालय होण्याची अत्यंत गरज आहे. तर तो सगळा पठार भाग वगळून अगदी शहराचं जे तहसील कार्यालय आहे त्याला खेटून असलेली सगळी गावं आणि ती त्या आश्वीला जोडणार आणि अप्पर तहसील कार्यालय करणार, अशा प्रकारचा जो प्रस्ताव आहे, तर त्या प्रस्तावित कार्यालयात सरळ सरळ दिसून येतं की यात काही लोकांचे राजकीय हेतू आहेत आणि राजकीय स्वार्थासाठी ते सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय करणार आहेत. त्यांना सामान्य नागरिकांचं काही घेणं देणं पडलेलं नाही. तर त्या विरोधात आज आम्ही अ, प्रांत साहेबांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना प्रांत साहेबांच्या मार्फत निवेदन पाठवले आणि आमची स्पष्ट अशी भूमिका आहे की असं कुठलं कार्यालय करायचं असेल तर घारगाव, साकूर या ठिकाणी कुठेतरी पठार भागात ते कार्यालय केलं जावं. जिथं गरज नाहीये फार तातडीने, जिथं तातडीची गरज ती जागा सोडून तुम्ही तिथं बनवताय. त्यामुळं तुमच्या वैयक्तिक राजकीय स्वार्थामध्ये, राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाचं नुकसान नाही झालं पाहिजे. त्यासाठी लोकविकास मंचच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिले आणि यावरती जर तातडीने काही कारवाई नाही झाली तर तालुक्यातल्या नागरिकांच्या वतीनं मोठं जन आंदोलन आम्ही या प्रश्नावरती उभं करू आणि सरकारला हा निर्णय नक्की मागे घ्यायला लागेल.